रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्या वतीनं आंतरमहाविद्यालयीन क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धेला बुधवारपासून शास्त्रीनगर मैदानावर प्रारंभ झाला. Channel बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेला महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्या वतीनं आंतरमहाविद्यालयीन क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. लेदर बॉलच्या क्रिकेट स्पर्धेत मुलांचे सहा तर मुलींचे तीन संघ सहभागी झाले आहेत. शास्त्रीनगर मैदानावर आयोजित केलेल्या या स्पर्धेचं उद्घाटन Channel बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते आणि रोटरीचे secretary B S Shimpukde, project manager Manoj Munishwar, Sachin Lad, Sharad Patil, Nikhil Bhingarde यांच्या उपस्थितीत झालं. उद्घाटनाचा सामना देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेज आणि विवेकानंद कॉलेजमध्ये रंगला. त्यामध्ये डी आर के कॉलेजनं विजय मिळवला. पंधरा नोव्हेंबरपर्यंत या स्पर्धा सुरू राहणार असून विजेत्या संघाला रोख दहा हजार रुपये देऊन गौरवलं जाणार आहे. शिवाय उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, फलंदाज, गोलंदाज, यष्टीरक्षक, सामनावीर आणि संपूर्ण स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू अशा विविध बक्षिसांनी खेळाडूंचा सन्मान होणार आहे.